राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी 351वा राज्याभिषेक सोहळ्याच्या तयारीला पालकमंत्री उदय सामंत, स्वागताध्यक्ष गोगावले यांच्याकडून आढावा. रायगड येथील राज्याभिषेक उत्सव म्हणजे छत्रपती शिवरायांना अभिप्रेत तिथीनुसार पहिल्यापासून साजरा होणारा कार्यक्रम. यावर्षीचा ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीचा 351वा तिथीनुसार राज्याभिषेक उत्सव 20 जूनसाठी येणाऱ्या हजारो शिवभक्तांच्या स्वागतासाठी किल्ले रायगड सज्ज होत असल्याची माहिती रायगडचे पालकमंत्री उदय सामंत यांनी दिली. तर आयोजक किल्ले रायगड तिथीनुसार राज्याभिषेक दिन उत्सव समिती व कोकणकडा मित्रमंडळ महाड यांचे स्वागत अध्यक्ष आमदार भरतशेठ गोगावले यांनी महाराष्ट्रातील तमाम शिवभक्तांना राज्याभिषेक सोहळ्यात सामील होण्याचे आवाहन केले आहे.
प्रमाणे शिवराज्याभिषेक सोहळा जो होतो तो 19 आणि 20 तारखेला रायगडावर साजरा केला जातोय. त्याचे स्वागताध्यक्ष आमचे सहकारी भरत शेठ गोगावले आहेत, त्यांची सगळी टीम, त्यांच्यावर आज पालकमंत्री या नात्यानं मी बैठक घेतली. मी देखील आवाहन करतो की सगळ्याच हजारोंच्या संख्येनं शिवभक्तांनी रायगडावर उपस्थित राहावं. प्रशासन देखील या संपूर्ण सोहळ्यासाठी सज्ज झालेलं आहे. प्रशासन देखील पूर्ण ताकदीनं भरत शेठ गोगावले आणि त्यांच्या टीमसोबत आहे. जे जे काही येणाऱ्या शिवभक्तांना जेवणाची व्यवस्था असेल, तिथे थांबण्याची व्यवस्था असेल, त्यांना ज्या काही सुखसोयी द्यायच्या आहेत त्याची देखील तजवीज प्रशासनानं केलेली आहे. आणि म्हणून जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी देखील मला स्वतःला भाग्यवान समजतो की माझ्या पालकमंत्री पदाच्याच महाड तालुक्यामध्ये हा सोहळा या ठिकाणी पार पडणार आहे. आणि म्हणून रायगडवासियांनी आणि महाराष्ट्रातल्या सगळ्याच शिवभक्तांनी हजारोंच्या लाखोंच्या संख्येनं रायगडावर उपस्थित राहावं ही जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी देखील विनंती करतो.
या रायगडावरती तिथीप्रमाणे होणारा हा राज्याभिषेक सोहळा <clears throat> यावर्षी अत्यंत उत्साहाच्या वातावरणामध्ये मुख्यमंत्री साहेबांच्या उपस्थितीमध्ये आणि आमचे आमदार, खासदार, कार्यकर्ते, पदाधिकारी या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. आता स्वतः पालकमंत्री आलेले, पालकमंत्र्यांनी आपल्याला कल्पना दिलेली आहे, ते पण हजर राहणार आहेत. आणि आमचं आव्हान आहे की महाराष्ट्रातल्या तमाम शिवभक्तांनी आणि माझ्या मतदारसंघातल्या, माझ्या तालुक्यातल्या, गावागावातल्या सर्व शिवभक्तांनी, शिवप्रेमींनी, महिला असतील, युवासेना असेल, पुरुष असतील, या सगळ्यांनीच या कार्यक्रमाला उपस्थिती राहावं ही आमची एक नम्रतेची विनंती वजा आव्हान करतोय. आणि हा कार्यक्रम पाऊस असला किंवा काही असला तरी हा कार्यक्रम आमचा जोरात होणार. त्यासाठी रायगड राज्याभिषेक दिनोत्सव समिती आणि कोकण कडा मित्र मंडळ यांच्या आणि सगळ्या शिवभक्तांच्या संयोजनाने हा कार्यक्रम संपन्न होईल. शासन, प्रशासन सगळेच याच्यामध्ये सहभागी आहेत. इथं कसलीही कमतरता भासणार नाही शिवभक्तांना. अशा प्रकारची व्यवस्था, मग पाणी असेल, अन्नछत्र असेल, जाण्यायेण्याची व्यवस्था असेल, गाडी, बसेस, ST असतील, अशा सगळ्या सोयी सुविधाची व्यवस्था आपल्या शासनाने केलेली आहे. तरी याचा लाभ राज्याभिषेक सोहळ्याचा सर्व शिवभक्तांनी घ्यावा हे नम्रतेची विनंती व आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.